आपली बहीण, आत्या, पुतणी, मामा, संपूर्ण आजोळ यांच्याशी आपले संबंध कसे आहेत? या लोकांच्या आयुष्यात आयुष्य खडतर आहे तर नक्कीच बुधग्रहाची स्थिती कुंडलीमध्ये खराब आहे. आपण काही लोक बघितले असतील जे मय्यतमध्ये जातात, स्मशानभूमीत जातात आणि आपले आपले गप्पा मारत असतात, ऑफिसचे, पिक्चरचे, समाजातले जोक्स करतायत. या लोकांचा 100% बुध खराब असतो आणि तो अजून त्या बुधाला खराब करत असतो. आपण हिशोब व्यवस्थित ठेवतो का? आपले डॉक्युमेंट्स वेळेवर आपल्याला सापडतच नाहीत. आपल्याला जेव्हा जी वस्तू पाहिजे ती त्यावेळीच सापडतच नाही. बुधाग्रहाला कुंडलीमध्ये तुम्ही नक्की बघा, बुधग्रह कुंडलीत खराब अवस्थेत आहे.
नमस्कार. ज्योतिष साक्षर मोहीमला आपला पाठिंबा द्यावा आणि भारताचे अमूल्य शास्त्रांचा मूळ गाभा प्रचार अभियानात सामील व्हा. लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. नमस्कार. फाउंडेशन परिवार. प्रत्यक्ष भाव बलशाली व प्रत्येक स्थानचे शुभ फळ मिळविण्यासाठी शास्त्रोक्त, पुराणोक्त, साधे पण लाईफ चेंजिंग रिझल्ट्स देणारे सरळ उपाय जाणून घ्या आणि प्रत्येक स्थानाचं महत्त्व आणि रहस्य उलगडणारे भाष्य श्री सुहास जोशी यांच्या मार्गदर्शनातून.
राशी मालिकेतला राजकुमार ग्रह बुध ग्रह. तो बुध ग्रह मुळात राम, विष्णू देवताचे जेवढे अवतार झाले तर त्यातलं ते सर्वच देव हे बुधग्रहाला रिप्रेझेंट करतात. विशेषतः श्रीरामांना, पांडुरंग, बालाजी, कृष्ण हे सर्व बुधाचे देवता आहेत. बुध ग्रहाला आपल्याला शुभफळ मिळवण्यासाठी बुध ग्रहाचे काही त्रास सुरू असतील तर या देवतांची उपासना हे आपल्या पुराणांमध्ये सांगितलेली आहे. बुध ग्रह राजकुमार आहे, म्हणजे टीन एजमधला मुलगा आहे असं समजावं आपण. तर बुधचं वैशिष्ट्य असं आहे की लहान मुलगा जसं त्याला जे संस्कार मिळतील त्याप्रमाणे तो बनणार आहे पुढे. तो बुधाग्रहाचंही असंच काही आहे की आपल्या कुंडलीमध्ये बुधग्रह ज्या स्थानात विराजमान आहे आणि ज्या ग्रहाच्या बरोबर तो आहे युतीमध्ये किंवा कुणाच्या दृष्टीमध्ये आहे त्याप्रमाणे त्याचं वागणं, त्याचे रिझल्ट्स चेंज होणार आहेत. बुधग्रहाचं स्वतंत्र स्वतःचं असं वेगळं अस्तित्व नाही आहे, कारण तो लहान मुलगा आहे. तर तो एखाद्या शैतानाच्या तावडीत सापडला तर तो शैतान बनू शकतो. तो चांगल्या देवतुल्य एखाद्या ऋषीच्या तावडीत सापडला तर तो देव ऋषी बनू शकतो. असं काहीसं या बुधग्रहाचं नेचर आहे. आणि या गोष्टींना आपल्याला प्रेडिक्शन करताना, आपल्याला एखाद्याची कुंडलीचा अभ्यास करताना हे निश्चित लक्षात ठेवावं लागतं की बुधग्रहाचे रिझल्ट्स कसे येणार आहेत. बुधग्रह बुद्धीचा देवता आहे, वाणीचा देवता आहे. बुद्धी, वाणी, बँकिंग, बँकचे अकाउंट्स, आज अकाउंट्स हा जो विषय आहे, मॅथ्स, या सर्व गोष्टी बुधाकडे येतात. बुद्धीचा ग्रह असल्यामुळे याच्यासाठी गणपतीची उपासना पण बरेच वेळा, कारण बुद्धीचा देवता गणपतीला आपण पकडतो, तर गणपतीचे मंत्रजाप, गणपतीची उपासना या गोष्टी बुधग्रहासाठी शुभफलदायी ठरतात. बुधग्रहाचा रंग हिरवा आहे, तर या पृथ्वीवर जेवढ्या गोष्टी हिरव्या आहेत त्या बुधग्रहाकडे येतात. आज टोटल ग्रीनरी म्हणजे पूर्ण निसर्ग हे बुधग्रह दाखवतो. आज झाड, वृक्ष, फुलं या गोष्टी बुधग्रह दाखवतो. आज गार्डनिंग आपण केली तर बुधग्रह स्ट्रॉंग होतो. त्याच्यातून बुधग्रह एक आनंद व्यक्तीला देण्याचं त्याचं एक काम आहे. तर एखादी व्यक्ती जो गार्डनिंग करतो, तर जो गार्डनिंग करत नाहीये त्याला कळत नाही की हा काय एवढा वेळ घालवत असतो, तासभर रोज पाणी मार, हे कर, पण त्या व्यक्तीला हे कळत नाही की त्याला काय आनंद मिळतोय. आणि ते करत असल्यामुळे बुधग्रह त्याच्या कुंडलीतला स्ट्रॉंग होतोय. आणि बुद्धी आहे, वाणी आहे, व्यापार आहे, तर या सर्व गोष्टीमध्ये त्याला लाईफमध्ये यश मिळत असतं. आणि तो न कळत ती जी गार्डनिंगची त्याची रोजची सवय त्याला लागलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्या कुंडलीत त्याला यशाची प्राप्ती आयुष्यात जी होत असते त्यामुळे तो रेग्युलर करत असतो. तर गार्डनिंग हा एक मोठा उपाय आहे. वृक्ष लावणं, वृक्षाची सेवा करणं. आज आवळा हे बुधग्रहाला दाखवतं. आवळामध्ये साक्षात विष्णू देवताचा त्याच्यात त्याचं वास्तव्य आहे. तर आवळ्याचं झाड लावून बुधग्रह समजा आपल्या कुंडलीमध्ये वीक आहे, त्याचे दुष्परिणाम येत आहेत, तर आवळ्याचं झाड घरामध्ये आपल्या ईशान्य दिशेला लावून त्याची रोज सेवा करणं. सेवा म्हणजे आपल्याला पाणी द्यायचं आहे, बुधवारच्या दिवशी दूध, साखर, पाणी मिश्रित आपल्याला घालायचं आहे, त्याला दिवा लावायचा आहे, त्याला एक धूप लावायचा आहे. तर ही सेवा तुम्ही करून जसं जसं ते वृक्ष मोठं होईल तुम्ही बघाल की बुधग्रहाच्या सर्व अडचणीवर तुम्ही मात करताय. बुधग्रह आपल्या बहिणीला दाखवतो, बुधग्रह आपल्या मुलींना दाखवतो, बुधग्रह आत्या, मावशी, मामा, संपूर्ण आजोळ, लहान लहान मुलं आपल्या आजूबाजूला आपल्या आयुष्यात जे पण येतात हे सर्व बुधग्रह दर्शवतो.
Budh Grah हा कम्युनिकेशनचा मुख्य कारक, कारण वाणीच त्याच्याकडे आहे. तर ओव्हरऑल कम्युनिकेशन माणसाचं कसं आहे हे बुधावरून कळतं. कम्युनिकेशनचे जे डिव्हायसेस आहेत, आजचं युग हे पूर्ण कम्युनिकेशनवर आहे. मोबाईल आज प्रत्येकाच्या हातात पाहिजे, त्याच्याशी तो जगामध्ये कम्युनिकेट करू शकतो, ते बुधग्रहाच्या शक्तीमुळे. तर मोबाईल हे बुधग्रहाकडे येतं. आज ईमेल, पत्र, post office, postman, courier, courier boy हे सर्व बुधग्रहाच्या अंडर आपल्याला बघता येतं. बुधग्रहाच्या दोन राशी आहेत. एक त्याची स्वराशी मिथुन रास आहे, जी पूर्णपणे कम्युनिकेशनला हँडल करते, वाणीला हँडल करते. तुमचे एफर्ट्स, तुमचे शॉर्ट ट्रॅव्हल्स लाईफमध्ये जे होतात ते सगळं मिथुन राशीवरून येतं. मिथुन राशी प्रिंटिंगला दाखवते, प्रवचनला दाखवते, कन्सल्टेशनला दाखवते. आज ऑथरशिप, आज रायटिंग, लिखाण, लेखक या गोष्टी मिथुन राशी आणि बुधग्रहावरून बघता येतात. कन्या ही त्याची दुसरी रास आहे. आज दोन राशीचं पालकत्व आहे बुधग्रहाकडे. कन्या ही त्याची उच्चीची रास आहे, मूल त्रिकोण रास आहे. म्हणजे त्याची सर्वात दोन मुलं आहेत एखाद्या व्यक्तीला, तर त्यातला एक मुलगा खूप आवडता असतो. तसं बुधग्रहाचं कन्या ही आवडती रास आहे. कन्या राशीचं 6 नंबर येतो, तर 6वं घर मुळात कुंडलीत जे येतं त्याला ते डिनोट करतं. 6वं स्थान प्रारब्धाला दाखवतं, लेटिकेशन्स दाखवतं, आयुष्यात आपले कर्म काय राहिले होते याला दाखवतं, मागच्या जन्मोजन्मीचे काय आपण चुका केल्या आहेत हे देखील कन्या रास दाखवते. कन्या रास कॉम्पिटिशनला दाखवते. कन्या रास तुमचा वादविवाद कुठे होऊ शकतात आयुष्यात त्याला दाखवते. आज कन्या रास सेवाला पण दाखवते. तर कन्या रास ज्याही स्थानात येते तिथे व्यक्तीने बुधग्रहाची आणि कन्या राशीची शुभफळं मिळवण्यासाठी त्या स्थानाशी निगडीत लोकांची सेवा त्यांनी करायला पाहिजे. Budh Grah मिथुन राशी हे जसं तिसरं स्थान दाखवते, आपल्या शेजारचे कसे असतील, माणूस मार्केटिंगमध्ये किती काम चांगलं करू शकतो, सेल्स, मार्केटिंग हे सर्व जॉब बुधाकडे येतात, कारण तिथे वाणीचा मुख्यतः स्तोत्र वापरला जातो. आज स्टेशनरी या ज्या गोष्टी आहेत, वही, पेन, पेन्सिल, रबर या सर्व गोष्टी देखील बुधाकडे येतात. आज पक्षी हे जेवढे आपण बघतो निसर्गात भ्रमण करतायत, हे सर्व मिथुन राशीच्या अंडर आणि बुधग्रहाच्या अंडर येतात. आता ही वायुरास पण येते मिथुन, तर त्यामुळे एअरलाईन, एअर ट्रॅव्हल हे देखील मिथुन रास आणि बुधग्रह आपल्याला दाखवतं.
कन्या राशीमध्ये आज सेवा हा जो एक मुख्य भाव आहे, तो आयुष्यातला आपला वादविवाद हा आपण ज्यांच्याशी वादविवाद आहेत ते वादविवाद न करता तिथे आपण सेवा देऊन आपण आपलं प्रारब्ध देखील संपवू शकतो आणि कन्या राशी आणि बुध ग्रहाचे संपूर्ण शुभफळ आपण मिळवू शकतो. बुध ग्रहासाठी पण एक पौराणिक एक गोष्ट आहे की जी तुम्हाला जेव्हा तुम्ही लक्षात ठेवाल, आणि गोष्टी याच्यासाठी महत्त्वाच्या असतात की माणूस काही वाचलेला आहे, काही ऐकलेलं आहे तर ते विसरतो, पण गोष्टीच्या रूपात जेव्हा ऐकतो तर त्याला लॉंग लाईफ लक्षात राहतं. तर याच्यामध्ये आज जेव्हा गौतम बुद्ध यांचा जो जन्म झाला तर त्यावेळेस त्यांचे वडील आज त्यांच्या मातेला जे काही प्रसूती सुरू होती तर राजे महाराजे त्यावेळेस असं करायचे की जेव्हा प्रसूती सुरू आहे तर बाहेर ज्योतिषला घेऊनच बसायचे आणि जसा रडायचा आवाज आला मुलाचा की लगेच ज्योतिषला कुंडली मांडायला लावायचे आणि कसं आहे मुलाचं आपल्या हे त्यांना लगेचच, म्हणजे कारण त्यावेळेस वेळ एक्झॅक्ट लक्षात ठेवणं, मग नंतर आपण त्याची कुंडली काढू असं काही जास्ती प्रकार नव्हते, तर त्यामुळे त्याच वेळेस कुंडली मांडायचे. तर जेव्हा गौतम बुद्धांचा जन्म झाला आणि कुंडली मांडली गेली तर त्यांच्या वडिलांनी ज्योतिषला विचारलं की अरे काय आहे सांग लवकर मला. आणि त्यावेळेस राजे महाराजांमध्ये त्यांना जास्ती ज्योतिष जरी कळायचं नाही पण त्याही लोकांना बुधाचं महत्त्व माहीत होतं, तर ते राशी नाही विचारायचे मुलाची, काही नाही विचारायचे, एकच विचारायचे की बुधग्रह कसा आहे. ते का? कारण बुद्धी ज्याच्याकडे आहे तर त्याच्या आयुष्यात त्याला काहीच नाही मिळालं तरी तो पूर्ण विश्वाचं निर्माण करू शकतो. आणि ज्याला बुद्धीच नाहीये, त्याचा बुध खराब आहे, तर त्याच्या आयुष्यात त्याला कितीही राजपाट दिले तर तो सगळं घालवू शकतो. म्हणून राजे महाराजे ज्योतिषला विचारायचे की बुध कसा आहे त्याचा, म्हणजे तो आपला दिलेला राजपाट हा वाढवेल का घालवेल हे बुधावरून कळायचं. तर जेव्हा गौतम बुद्धांचा जन्म झाला आणि तिकडे ज्योतिषांनी त्यांची कुंडली मांडली आणि राजा सारखा विचारतोय की बाबा काय याचं कसं आहे मला सांग, तर ज्योतिषला थोडासा शॉक बसला होता बघून, म्हणून तो आता राजापुढे मी कसं बोलू, कारण राजा एखादा त्यांचा राग आला त्यांना तर तो काही दंड करायचा, तर घाबरतच, पण शेवटी ज्योतिषशास्त्र आहे तर जे आहे ते सांगायला पाहिजे. अशा यांनी ज्योतिषींनी सांगितलं की हे खूप मोठा संन्यासी बनणार आहे हा. तर राजाला राग आला. राजा म्हणला अरे माझा मुलगा आहे तो, तू माझा राजपाट पुढे नेणार, शूरवीर योद्धा बनणार, हे काय तू बघतोय, तू परत एकदा बघ आणि मला सांग व्यवस्थित.
ज्योतिषने पुन्हा बघितलं, ज्योतिषने सांगितलं की तो शूरवीर बनणार आहे, तो बुद्धिमान आहे, सगळं आहे, पण तो मोठा ज्योतिष बनण्याचाच योग घेऊन आलेला आहे. मग राजाने सांगितलं की बाबा याच्यासाठी उपाय काय? तर तो म्हणला की या मुलाला लहानाचं मोठं होताना याला कधीच करुणा हा भावच नाही यायला पाहिजे, म्हणजे कुणावर दया नाही यायला पाहिजे, कोण आजारी माणूस, म्हातारी लोक, अशी लोक याच्या संपर्कात नाही यायला पाहिजे, नाहीतर मग याच्यात करुणा आली भाव तर हा संन्यासी बनणार. आता मग लहानपणापासून त्याचं जे राजकुमारचा महल होता तिथे सगळे यंग लोक, तिथे एकही म्हातारा माणूस, एकही वयस्कर माणूस, आजारी माणूस हे त्यांच्या सहवासात येणारच नाहीत याची दक्षता घेऊनच त्यांचं लहानाचं मोठं त्यांचं संगोपन झालं. आज ते शूरवीर योद्धा झाले, मोठे मोठे युद्ध त्यांनी जिंकले. आणि हे चालू असताना आज त्यांचं वय हळूहळू 29 वय गौतम बुद्धांचं झालं. आणि थोडंसं आता तो वयाने मोठा झालेला आहे, तर सगळं लहान मुलगा असताना जसं ते ऐकायचे सगळं, तर ते आता शेवटी स्वतःचं व्यक्ती मग स्वतःच्या विचारांनी चालायला लागतो. तर त्यांनी एके दिवशी आपले सैनिक घेऊन ते शिकारीला निघाले होते. तर शिकारीला निघताना त्यांना रस्त्यामध्ये एक एकदम वयस्कर व्यक्ती काठी घेऊन पूर्ण वाकून चालली आहे हे त्यांनी बघितलं. तर त्यांनी ते आयुष्यात पहिल्यांदा असा माणूस बघितला, कारण त्यांनी वयस्कर माणूसच जिंदगीत बघितला नव्हता. तर त्यांनी आपल्या मंत्रीला विचारलं की अरे हा कोण आहे असा माणूस? तर ते म्हणलं हो ते म्हातारा झाला आहे, तो वयस्कर आहे, आजारी आहे. तर तो, आणि माणसाच्या आयुष्यात खूप जबाबदाऱ्या असतात, तर त्या जबाबदाऱ्या सहन करत त्याला पार करत असा माणूस ते जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली वाकून जातो पूर्ण. आणि आता तो थोड्या दिवसात मरेल तो, कारण आजारी पण आहे, वयस्कर झाला आहे, त्याचं शरीर आता त्याचा साथ सोडलाय. तर ते पहिल्यांदा ऐकून गौतम बुद्ध ते ऐकून घेतात. थोडंसं पुढे गेल्यावर त्यांना एक व्यक्ती मय्यत ज्याची झाली आहे तर मय्यत चाललेली असते. आता हे देखील त्यांनी आयुष्यात कधीच बघितलं नसतं. ते मंत्रीला विचारतात, अरे हे काय प्रकार आहे? तर मंत्री सांगतो, आपण जो जो म्हातारा बघितला मागे, तर तो थोड्या दिवसांनी जेव्हा मरणार तर असं मग माणूस मेल्यावर त्याची अशी मय्यत जाते, मग त्याला त्याचा अंतिम संस्कार होतो आणि त्याचा आत्मा मुक्त होतो आणि त्याचं आयुष्य संपलं, त्याचं शरीर आणि आत्मा हे वेगळे होतात. या सर्व गोष्टी बघून ते विचारात पडतात की हा कुठला आयुष्याचं एक स्वरूप आहे जो मी कधीच बघितला नाही. आणि थोडंसं त्याबद्दल विचारत असताना अजून थोडं थोडं पुढे जेव्हा जात असतात ते, तर तिकडे एक वयस्कर माणूसच, पण तो एकदम ताठ, त्याच्या चेहऱ्यावर तेज, कुठलंच आजारपणाचं किंवा कुठल्या याचं लक्षण नाही. तर ते आश्चर्यचकित होतात की अरे मागे आपण एक माणूस बघितला याच वयाचा, तर तो तर वेगळ्या याच्यात होता. तर ते परत मंत्रीला विचारतात की हा माणूस पण म्हातारा आहे, पण याचं तेज, याचं त्याची शरीर, ह्याला तर काहीच फरक नाही पडलाय. तर ते म्हणतात की हा साधू आहे, याला कुठला बोज नाही, काही नाही, हा आपला आपला मस्त असतो, हा देवाच्या उपासना करतो, हा मंत्रजापांमध्ये लीन असतो, हा तर याचं दैनंदिनच वेगळं आहे, हा कुणाची जबाबदारी नाही, याला काही नाही, फक्त याला देवाचं पशी मला पोचायचं आहे, देवाला अधीन व्हायचं आहे. तर त्यामुळे तो शारीरिक चांगली शक्ती आहे त्याला, तो वयस्कर झाला तरी तो वाकलेला नाही आहे. आणि ते जेव्हा मग गौतम बुद्ध ऐकतात तर ते इम्प्रेस होतात की अरे हे एकदम चांगलं आहे. म्हणून ते थोडी चौकशी करतात. तर आजूबाजूला त्यांना आश्रम कुठे आहे, तिकडे जाऊन ते कुठल्या गुरुला भेटून हे उपासना या गोष्टी करू शकतील याची ती माहिती काढतात. आणि घरी ते सांगतात की मी त्या आश्रमात चाललोय राहायला, मला तिथल्या काय आहे हे वेगळं विश्व हे मला बघायचं आहे. तर आई वडील थांबवतात, त्याला सांगतात, पण तो ऐकत नाही. शेवटी ज्योतिषमध्ये जो योग ज्योतिषींनी जन्मालाच सांगितला होता की ही व्यक्ती मोठी संन्यासी बनणार आहे, तो घडण्याचे योग आलेला आहे, हे आईवडिलांनाही ते कळतं. मग त्यांनी त्यांना जे थांबवायचा प्रयत्न असतो ते ते सोडून टाकतात. राजकुमार जातो आश्रममध्ये. तर आश्रममध्ये गुरु त्याला सांगतात की इथे तुला सर्वांसारखं राहावं लागेल, इथे तुला शिकायचं आहे काही, तर इथली कामं स्वतःची स्वतः करायची आहेत, दुसऱ्यांची कामं तुला करायची आहेत. आता एक राजा राजकुमार हा सर्व आपलं राजपाट सोडून आला, आपले नोकर चाकर सोडून आला, आता तिकडे सर्व कामं त्याला स्वतः करायची आहेत, आपले भांडी त्याला घासायची आहेत, आपले कपडे धुवायचे आहेत, झाडू मारायचा आहे. आता एका राजकुमारला अशा याच्यात राहणं हे काय सोपी गोष्ट नाही. तर त्यांना एक 7 एक वर्ष लागले ॲडजस्ट व्हायला. तर ही जी गोष्ट आहे ही आपल्या ज्योतिषमध्ये, आपल्या कुंडलीमध्ये आपल्याला अशा प्रकारे वापरता येते की बुध ग्रह ज्याही स्थानात बसलाय 29व्या वर्षी तिथे 100% काहीतरी इव्हेंट होतो.
तो त्या जे स्थान आहे त्या स्थानाचे जे ॲट्रिब्यूट्स आहेत त्या निगडीत तो होणार आहे. आज मुख्य बुधाचं जे डिपार्टमेंट्स आहेत, ॲट्रिब्यूट्स आहेत, तर डॉक्युमेंटेशन मी आजपर्यंत ज्या कुंडल्या बघितल्या तर 29व्या वर्षी डॉक्युमेंटेशनचा काही ना काही प्रॉब्लेम होतो माणसाला. तर तो आपल्याला अशा प्रकारे या गोष्टीमुळे, या गोष्टीतून आपल्याला ही एक टेक्निक बुधग्रहासाठीची आपल्याला मिळते. आणि 7 वर्ष जसं त्यांना गौतम बुद्धांना त्या आश्रमात जाऊन राहिल्यावर ॲडजस्ट व्हायला लागले, तर बुधाची महादशा ज्याही यजमानाला सुरू होते तो पहिले 7 वर्ष जसे त्रास झाला होता ॲडजस्ट व्हायला, तर त्या यजमानाला पण 17 वर्षाची जी महादशेमध्ये ज्याही यजमानाला ही महादशा येते त्याला पहिले 7 वर्ष हे त्रासाचेच काढावे लागतात आणि त्यानंतर मग बुधग्रहाची जी काही शुभफळं मिळायची आहेत ती मिळायला सुरू होतात.
महादशा.
तर या दोन टेक्निक बुधग्रहासाठीच्या अप्रतिम टेक्निक ज्या कधीच फेल होत नाहीत या आपल्याला या गोष्टीतून मिळतात.